जाऊन जेवण करून घ्यावं. माऊली माली पाटील जेवून घ्या. बरं, ज्यांना ज्या सज्जन हो मार्गात हो, पुन्हा एकदा बाहेरून आलेल्या वाचक सूचकांना विनंती आहे, बाजूला स्वयंपाक झालेला आहे. सर्व वाचक सूचक बाहेरून आलेले पाहुणे मंडळी त्यांनी बाजूला जेवण करून घ्यावं, ही नम्रतेची विनंती आहे गावकऱ्याकडून.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बजरंग बली महारुद्र हनुमान की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
जयती सिंदूरवदनो देवो इत्पाद पंकजस्मरं वा सर्वनि देवतंसाराशि नाशयति विघ्नानां. या कुंदेन्दु तुषार हरधवला या शुभ्रवस्त्रावर या वीणावर दंडमंडित करा या श्वेत पद्मासना ब्रह्मा शिवशंकरा प्रभृती देवे सदा वंदिता सामा पातु सरस्वती भगवती निशेष जाड्या पहा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. ऐसे बोलता हनुमंत संतोषला श्री रघुनाथ
ओ
स्वानंदे सुखे डुलत पाटी थापटीत कपीची.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्य श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. राजा रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. पुण्य पावन असणारी कोकलेगाव नगरी संतांच्या पदस्पर्शाने पुनीत असणारी गंगागीर महाराजांच्या पुण्य अशा पावन क्षेत्रामध्ये मागील एक महिन्यापासून चालू असलेलं ज्ञान यज्ञ आणि हे ज्ञान यज्ञ सेवितो हा रस वाटितो अनेका घ्यारे होऊ नका रानभरे या न्यायानं आमच्या भागाचं वैभव हरिभक्त पारायण गंगाधर माऊली भुत्ते यांच्या मुखारविंदामधून आपण ऐकलेलं आहे आणि त्याचा आता या ठिकाणी समारोपाचा एकंदरीत कार्यक्रम आहे. आणि ह्या निमित्त लक्ष्मण शक्तीचा भावार्थ रामायणमधील या ठिकाणी अध्याय घेत आहेत. खरं तर आमच्या माऊलीचं कौतुक करावं तेवढं कमी, कारण नाही तिथं जाऊन त्यांनी या ठिकाणी सेवा निर्माण करतात, सेवा करतात. अशाच पद्धतीची सेवा त्यांच्याकडे व्हावी अशी भगवंताकडे चर-, भगवंताच्या चरणी प्रार्थना. या ठिकाणी ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध, वयोवृद्ध असणारे सर्व ज्येष्ठ मंडळी आहे आणि सर्वांपुढे बोलताना मज पामर आहे काय करोपण पायीचे वाहन पायी परी या न्यायनं अध्यायाला सुरुवात कवी करते. श्री गणेशाला नमन करतात, माता सरस्वतीचं नमन करतात आणि सांगायला लागले कसं तर ऐसे बोलता हनुमंत. कसं बोलले तर या ठिकाणी भगवंतावरती नवे नवे लक्ष्मणजीचा प्राण त्या ठिकाणी कास पडलेला आहे, धारा धारातीर्थी पडलेला आहे आणि त्या ठिकाणी लक्ष्मणजींना उठवण्याचा, लक्ष्मणजींना वाचवण्याचा प्रयत्न आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सर्व सर्वजण त्या ठिकाणी विनंती करायला लागले की हनुमंतराया काय करा तर जा आणि संजीवनी बुटी आणा. अशा पद्धतीची विनंती केल्याच्या नंतर हनुमंतराया काय बोलतात,
सवेची बोले रघु
हो राजा
सवेग उठी पवना शीघ्र करो शीघ्र करोनिया यावे का बंधू राजा उठवावे.
अहो हनुमंतराया काय करा तर तातडी करा, घाई करा, तात्काळ अशा पद्धतीने जा. कुठं जा तर असणारी ती बुटी आणा आणि बंधुराज असणारा माझा जो भाऊ आहे किंवा माझे लक्ष्मणराय आहे त्यांना त्या ठिकाणी उठवा, अशा पद्धतीची विनंती प्रभू श्रीराम करायला लागले.
स्वस्थ सो तुझे चित्त,
हो
स्वस्थ सो तुझे जीविता, अंग प्रत्यंग समर्थ,
वा वा वा.
कपिलाता निजावी विजयी.
अहो हनुमंतराया, काय तर तुम्ही त्या ठिकाणी संजीवनी बुटी आणण्यासाठी जाणार आहात आणि गेल्याच्या नंतर मात्र आपण कसं तर स्वस्थ असावं किंवा आपलं त्या ठिकाणी विजयी व्हावा जसा असणारा आशीर्वाद देतो त्या न्यायानं तुमचं चित्त स्वस्थ असो, तुम्ही त्या ठिकाणी कसं तर विजयी होऊन या ठिकाणी परत यावं, अशा पद्धतीचे कोणता आशीर्वाद नवे नवे त्या ठिकाणी प्रभू श्रीराम हनुमंतरायांना बोलायला लागले.
स्वस्ती असो तुझ लागी, कल्याण असो सर्वांगी, सर्वदा विजयी जगी, तनु सर्वांगी सुदृढ.
ओ अहो हनुमंतराया, आपण कसं तर त्या ठिकाणी आपलं कल्याण हो, आपण त्या ठिकाणी आपली जी ख्याती आहे, प्रसिद्धी आहे ती सर्व जगतामध्ये हो, आपण चिरंजीव हो, अशा पद्धतीचं वरदान, अशा पद्धतीचा आशीर्वाद प्रभू श्रीराम द्यायला लागले.
हनुमंता होई चिरंजीवी,
ओ
तेही जीवित्व ज्ञानानुभवी, ज्ञान विज्ञान पदवी तुझे निभावे जगासी.
अहो हनुमंतराया, आपण जर आता चिरंजीव व्हावं किंवा बुद्धिमत्तां वरिष्ठम अशा असणाऱ्या बुद्धिमत्तेमध्ये जे वरिष्ठ आहेत त्यांचा सर्वोत्तम किंवा सर्व वरिष्ठ असणारे आपण हो, अशा पद्धतीचं हनुमंतरायांना प्रभू राम बोलायला लागले.
आता मी तुझ देव आशीर्वाद, ज्ञान विज्ञान पदवी, हनुमंता होई चिरंजीवी, देवी जीवित्व ज्ञानुभवी, ज्ञान विज्ञान पदवी.
हॅलो, आता मी तुझे देव आशीर्वाद तो पूर्वी तर तुझे बळ आघात प्रताप कीर्ती अति प्रसिद्ध आहे का सावध सांग.
पाच नंबरचे ती देतील का?
आता मी तुझ देव आशीर्वाद, तव पूर्वी तुझे बळाघात, प्रताप कीर्ती अति प्रसिद्ध, ऐक सावध सांगेन.
हनुमंतराया, आता या ठिकाणी मी आशीर्वाद देतोय, पण हे आशीर्वाद देण्यापूर्वी आपलं काय तर पूर्वीचं सामर्थ्य आहे किंवा या ठिकाणी तुमचं पूर्वीचं काय सामर्थ्य आहे ते काय करणार आहे मी सांगणार आहे. आणि म्हणून सर्वांगाचे काम करून स्वस्थ अशा पद्धतीनं आपण श्रवण करा, अशा पद्धतीनं बोलायला लागले.
बालपणी अकलीला भानू
हॅलो
ओ
तव वज्रे इंद्रे हनले
पुजारी इकडे या.
हा
हनु हनुमान हे नामाभिधानू तयपासोनी तुझ झाले.
अहो हनुमंतराया, कसं तर बालपणी केला होता सूर्याशी धराया, या न्यायानं तुम्ही काय केलं होतं तर त्या ठिकाणी एक भूक लागली आणि मला फळ आहे म्हणून त्या ठिकाणी बालपणामध्ये किंवा जन्म झाल्याच्या नंतर त्या सूर्याच्या ग्रहण करण्यासाठी आपण गेलात आणि त्या ठिकाणी इंद्राने काय तर वज्र त्या ठिकाणी तुमच्या हनुमंत हनुमतीवरती मारलं आणि म्हणून तुमचं नाव हनुमंत पडलं, अशा पद्धतीनं बोलायला लागले.
त्या रवीच्या धावण्यासी आले लोकपाल वेगेसी, ख्याती लावलिया तयासी ऐके सावकासी सांगेना.
देसाई, त्याचा आवाज कमी करा वाचकाचा.
आणि म्हणून त्या ठिकाणी काय झालं होतं तर तुझ्या सूर्याला धरायला गेल्याच्या नंतर जे लोकपाळ आहेत, जे सर्व दैवत आहेत, ते दैवत सर्व त्या ठिकाणी त्या सूर्याच्या रक्षणासाठी येऊ लागलेले होते किंवा आलेले होते. आणि आल्याच्या नंतर त्यांनी काय केलं होतं तर त्या असणाऱ्या प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं ते त्या सूर्याचं रक्षण करण्याचा प्रयत्न केलेला होता. आता कशा पद्धतीने पुढे बघूया.
कुंठित झाले इंद्र व्रज, शिवाचा शूळ झाला चूर, वरुणाचे पाश समग्र चकचूर पय झाले.
आणि त्या ठिकाणी काय केलं होतं तर त्रिशूळ असणाऱ्या महादेवाने मारलेलं होतं, ते त्रिशूळ त्या ठिकाणी चूर झालेलं होतं किंवा चक्काचूर झालेला होता. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी इंद्राचा जे वज्र आहे ते वज्र कुंठित झालेलं होतं. पुढे जाऊन सांगायला लागले वरुण नावाचं पाश आहे, ते पाश सुद्धा त्या ठिकाणी तुला काही तुझं काही करू शकलेलं नव्हतं, अशा पद्धतीनं बोलायला लागले.
क्रोधन बाधी वरुण पाश, दुसरा आश्रमी आश्रम पाश, तिसरा कर्माचा कर्म पाश, तुझा वीरेशा बाधीन.
ओ त्यानंतर पुढे जाऊन सांगायला लागले तुला काय तर त्या ठिकाणी जो कर्मपाश आहे. आपण काय तर या ठिकाणी कर्मामध्ये गुंतलेलो आहोत आणि कर्मामध्ये गुंतल्याच्या नंतर त्या ठिकाणी काय तर देवे दिला देह भजना गोमटा तोया झाला फाटा बाधिकेचा. देवाने देह आपल्याला भजना गोमाटासाठी दिलेला आहे, पण आपण मात्र भरकटत चाललोय. अशा पद्धतीने हे सुद्धा कर्मपाश तुला बांधणार नाही असं बोलायला लागले.
ते वरुण पाश ते किती तुझ बांधावया मारुती, यमाचाही तिथे
हो
माऊली एक वही गेली, वही गेली, त्याच्यावरची वही घ्या.
पाश.
धर्मपास ज्ञानपास अहंकाराचा अहंपास.
ते द्या माऊली, ते द्या त्याला, द्या. त्याला बारीक काय नाही. त्याला हीच का मग ते.